श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. मित्रांनो, चंद्रग्रहणाचं मोठं सावट, गरोदर महिलांनी कोणती काळजी घ्यावी, कोणकोणत्या गोष्टीची काळजी घेतली पाहिजे याची सविस्तर माहिती. का गर्भवती महिलांनी चंद्रग्रहणाच्या काळात काय करावे आणि काय टाळावे सविस्तर माहिती जाणून घेऊया. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. गर्भवती महिलांनी चंद्रग्रहणाच्या वेळी कोणते नियम पाळावेत या संदर्भात सविस्तर जाणून घेऊया. शास्त्रानुसार 7 सप्टेंबर 2025 रोजी या वर्षातील शेवटचं चंद्रग्रहण लागणार आहे. हे चंद्रग्रहण भारतात संपूर्णपणे दिसणार आहे. भारतीय वेळेनुसार वर्षातील शेवटचे चंद्रग्रहण 7 सप्टेंबर रोजी रात्री 9:57 सुरू होईल, जे 8 सप्टेंबर रोजी 1:26 पर्यंत चालेल. यासोबत त्याचा स्पर्श रात्री 11:09 सुरू होईल. चंद्रग्रहणाचा मधला काळ रात्री 11:42 सुरू होईल. त्याचा शेवटचा काळ रात्री 12:23 पर्यंत राहील. हे चंद्रग्रहण सुमारे 4 तास चालणार आहे. वर्षातील दुसऱ्या चंद्रग्रहणादरम्यान गर्भवती महिलांनी या गोष्टी नक्कीच लक्षात ठेवा. चंद्रग्रहण पाहू नका. धार्मिक मान्यतेनुसार चंद्रग्रहणाच्या वेळी नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव जास्त असतो. त्यामुळे गर्भात असलेल्या बाळाच्या आरोग्यावर त्याचा विपरीत परिणाम होऊ शकतो. त्यामुळे गर्भवती महिलांनी यावेळी चंद्रग्रहण पाहणे टाळले पाहिजे. ग्रहण काळात काय खाणे टाळावे? ग्रहणाच्या अशुद्ध किरणांमुळे या काळात अन्न दूषित होऊ शकते असे मानले जाते. म्हणून ग्रहण काळात अन्न शिजवणे किंवा खाणे टाळले पाहिजे. जर भारतामध्ये ग्रहण दिसत नसेल तर याचा परिणाम गर्भवती महिलांवर होत नाही. पण हे ग्रहण भारतात असल्यामुळे या गोष्टी आपल्याला पाळल्या पाहिजेत. गर्भवती महिलांनी त्यांच्याजवळ तीक्ष्ण वस्तू ठेवू नये. ग्रहण काळात सुई, कात्री, चाकू इत्यादी वस्तू जवळ ठेवणे किंवा वापरणे अशुभ मानले जाते. असे केल्याने नकारात्मक परिणाम आपल्यावर वाढू शकतात. ग्रहण काळात गर्भवती महिलांनी काय करावे? ग्रहण काळात शांतीने घरात राहा आणि धार्मिक मंत्राचा जप करा. हनुमान चालीसा, गायत्री मंत्र याचा उच्चार करणे शुभ मानले जाते. स्वच्छ नवीन कपडे परिधान करा. चंद्रग्रहणानंतर स्नान करा. ग्रहण संपल्यानंतर गर्भवती महिलेने गंगाजल मिसळलेल्या पाण्याने आंघोळ करा. यामुळे आई आणि बाळ दोघांवरील ग्रहण दोषाचा प्रभाव कमी होतो. ग्रहणानंतर दान देण्याचे विशेष महत्त्व. चंद्रग्रहणानंतर दान देण्याचे विशेष महत्त्व आहे. गर्भवती महिलेने केलेले दान शुभ फळ देते आणि सकारात्मक ऊर्जा वाढवते. भाद्रपद पौर्णिमेला म्हणजे पितृपक्षाच्या पहिल्या दिवशी चंद्रग्रहण लागणार आहे. हे चंद्रग्रहण भारतात दिसत असल्यामुळे आपल्यावर त्याचा अशुभ परिणाम होऊ शकतो. त्यामुळे मनशांती ठेवा. घरातील सुख समृद्धी कायमची राहण्यासाठी या दिवशी उपाय करणे गरजेचे आहे. भाद्रपद पौर्णिमेला म्हणजे पितृपक्षाच्या पहिल्या दिवशी चंद्रग्रहण लागणार असल्यामुळे या गोष्टी टाळायला पाहिजेत.
चंद्रग्रहण सुरू होण्याआधी तुळशीचे पाने हे पाण्यामध्ये मिसळून ठेवा. जेवण पाण्याला सुरक्षितपणे झाकून ठेवा. घरात देवाचा मंत्र जप करा. यामुळे ग्रहणामध्ये निर्माण होणारी नकारात्मक ऊर्जा नाहीशी होते तसेच सकारात्मक ऊर्जा यायला सुरुवात होते. ग्रहण चालू असताना तसेच ग्रहण संपल्यानंतरही काही बाबींची काळजी घेणे गरजेचे आहे. ग्रहण चालू असताना संपत्तीविषयक भावनात्मक कोणताही मोठा निर्णय घेऊ नका. ग्रहण संपल्यावर लगेच आंघोळ करा. ग्रहण संपल्यानंतर गंगाजल शिंपडावे. ग्रहण संपल्यानंतर तीळ, तांदूळ, गूळ, कपडे दान करावे. यामुळे ग्रहणामध्ये निर्माण झालेला दोष नाहीसा होतो. गर्भवती महिलांनी चंद्रग्रहणाच्या काळात विशेष काळजी घ्या. कात्री, सुई, धारदार वस्तूपासून दूर राहा. आज चंद्रग्रहणाच्या काळात या गोष्टीवर विशेष लक्ष द्या, त्यामुळे नकारात्मक ऊर्जा तुमच्या घरामध्ये येणार नाही. माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.